साहेब, अ, माझं नाव कैलास आत्माराम मोरे, मी राहतो वरच्या खोपोलीत. गेल्या पंचेचाळीस वर्षापासून मी स्थानिक रहिवासी म्हणून खोपोलीत राहत आहे. खोपोलीत राहत असताना जे खोपोलीची परिस्थिती जर पाहिली तर पहिल्यापासून जर पाहिली तर अ, खोपोलीचा तसा पाहता काही विकास झालेला नाही. तर आपले रोडची समस्या असेल किंवा लाईटची समस्या असेल, इतर भरपूर आपल्या खोपोलीमध्ये असं कुठलं असं एक अ, स्थळ असं दाखवण्यासारखं नाही का आपण बो बोलू शकतो का असा विकास ह्या खोपोलीमध्ये अ, भरगच्च झालेला आहे. तर मला म्हणजे असं सांगायचं वाटतं की सुनील पाटील साहेब जे आता नगराध्यक्ष पदासाठी उ- उभा राहिलेले आहेत, तर योग्य ते उमेदवार आहेत आणि जनतेने पूर्ण पाठिंबा त्यांना दिलेला आहे आणि त्यांचं कामही चांगल्या पद्धतीचं आहे. गेले कित्येक वर्ष मी त्यांच्या संपर्कात किंवा ते माझे चांगले मित्र पण आहेत आणि त्यांची काम करण्याची पद्धत एक सर्वसामान्य जो नेता कसा असावा तर तो मी सुनील पाटील सारखा नेता असावा असं म्हणेल. कारण सुनील पाटील हे एक अ, सर्वसामान्यामध्ये वावरणारे नेते आहेत. मी गेल्या अनेक व- वर्षापासून खोपोलीत रहिवासी असल्यामुळे मला त्यांच्याकडे बऱ्याच वेळा असं जाणवतं का ते जाता येता कधी रस्त्याने जाता येता कधी पाहिलं असता तर ते गाडीत जरी असले तरी उतरून कसे काय आहेत विचारपूस करतात किंवा काय चाललंय काय नाही, असा हा नेता आहे. आणि मी तर माझे मी सर्व खोपोलीतील नागरिकांना तसेच जनतेला आवाहन करेल का आपल्याला नगराध्यक्ष पदासाठी नगराध्यक्ष पदासाठी सुनील भाऊ यांनाच आपण आपलं बहुमूल्य मत सुनील पाटील अ, यांनाच द्यावे असं मी सर्व खोपोली नगर अ, नागरिकांना तसेच जनतेला आवाहन करेन साहेब.